फायनली बघा गॅस कनेक्शन घेतलं, गाडीत टाकली शेगडी बिगडी, टाकी बिकी टकाटक मध्ये टाकली. बघा सुरेश इंडियन गॅस आटपाडीत ऑफिस आहे, तिथनं घेतलं बघा कनेक्शन शेवटी. बघा तुम्हाला सांगतो आता, या झालं तासभर गेलं इथं, अर्धा पाऊण तास झेरॉक्स इकडं तिकडं काढण्यात. बघा पाठीमागे शेगडी, पुन्हा टाकी ह्या साईडला शिटा याडणं तुम्हाला दिसत नाही, पर घेतली फायनली एकदा घेतली. उशीर झाला, पावसा पाण्याचं लय अपदा व्हायला लागली हो. अहो, बिचारीनं तुम्हाला सांगतो सगळं बळकवलं, हे माझ्या ह्याला आलं नशिबाला म्हणायचं, म्हणून आज पावसातच आलो बघा. चटणी करायचं तर पूनमला सोडली. पूनमला तिथं सोडली ना, आलो बघा ऑफिसला. आपलं फॅनच होतं दादा, लय मोठं सहकार्य केलं. कान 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 कागद घेतली का लगेचच तुम्हाला सांगतो, त्यामुळं लगेच हे केलं. फोन आला काय पोरीची आज लय अपदा झाली आहे, काय करा. हॅलो हॅलो, हा बोला की. यायला लागलोय, ते गॅस कनेक्शन घेत होतो, आता हल्लोय आटपाडीतनं. हा थांब दिदीला म्हणत होताच, खुर्ची बिडची जरा बसाय ताटकाळाला चिखलात.
दुकानात बसले.
ओके ओके, धन्यवाद.
आणून गेली ती.
काय करायचं लागा, हे लय एकटे मागं लागा, लय पळा पळा काय. आलो आलो. हा वडापाव तिला खायचं असलं दे.
DTDC Korea.
Hello.
ते 14 किलो मसाला आहे.
हा 14 जागी मग.
हा मला ऐकायला मगाशी 12.
नाही नाही 14 म्हटलंय.
हा चालतंय, ठीक आहे.
हो हो. पावसान तुम्हाला सांगतो लाईटिंग सुद्धा दिसेना, कडूच पडलं. पाऊस बारीक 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 सगळ्या काचा सहित तुम्हाला सांगतो भर चढा लागलं. एसी चालूच करावं लागते, गारठ्यात सुद्धा एसी चालू करावं लागते, तेव्हा ते काचा बिचा सगळं फोडणं होते. तर लई पोरगी माझी 5ला कधी आली आहे बघा, पोरीला सुद्धा न्यायला कोण नाही, काय करायचं आहे. त्या पोरासनी म्हणलं बसा घरात, म्हणलं हॉलमध्ये.
दीदी दीदी 5ला गाडीतनं उतरले, 4:45ला, 5ला. त्याच्या आधी आलोय मी 4लाच. तिथनं तुम्हाला सांगतो पोरगी माझी ताटकळत बसली आहे. फोन करून तर सांगतो त्या हॉटेलवाल्याला, हॉटेलमध्ये बसली आहे, त्याला फोन करून तर सांगतो बाबा वडापाव तर देख लेकराला खायला.
हा.
आर भोक्याला भोका लागली असते तर वडापाव तर दे खायला.
आले आले म्हणलं नग म्हणते काय.
दे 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 खायला, भोक्याला असेल लेकरू. दे तिला, दे तिला काय खायचं ते खाऊ दे.
बरं बरं देत. म्हणलं तर नका म्हणते ते.
दे दे दे, भुकेरी असेल ती नाही नाहीच म्हणती, तिला खायला दे.
बरं बरं देत.
हा गरम गरम वडापाव दे.
हा.
हा ते अंकर अडवाय ती गाडी सुद्धा फास्ट जाईना अशी कंडिशन झाली आहे. आता टाकी बिकी सगळं हिथनंच घेतलंय जोडून, घरी जाऊन उतरायचं आहे गाडीतनं आणि जोडायचं आहे. लय अपदा पावसात. अहो त्या शेडमध्ये करायचं तर तकडून सुद्धा वसार लागते, पाठीमागं करायचं तर वसार लय लागते. राप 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 येतंय, पुन्हा कमी होतंय, राप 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 येतंय आणि चुली पेटणं झाली द्या. काय करायचं अबदा. तुम्ही सगळेजण म्हणत आता घ्यावा आणि खरंच लय हाल होतंय पूनमचं यात. चुलीवर स्वयंपाक करायचा, सगळंही करायचं. आ इथं तेवढं त्याने घेतलंय आणि लोक म्हणते ते काय थोरलाय. अरे काय थोरलाय, थोरला आहे म्हणून थोरल्यानं सगळं घेतलं बळकावून. अरे दाखल्याची जरा तर काळजी करायची असती या थोरल्यानं. थोरला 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 म्हणून पाक हाणलं. असं कुठं न्याय असतोय काय? गॅस सगळं त्यालाच, हे कर त्यालाच. आईच्या नावावर गॅस होता, लगेच तिच्या नावावर करून बसला. लय गडी डोकेलेटन गडी लय हुशार हो. ते भांडणाराचं तोंड दिसतं पण ग बसणाऱ्याचं नाही राव. ग बसणारी तुम्हाला सांगतो लय आतल्या गाठीची असती ती, अफाट आतल्या गाठीची असती ती. आज बघितलं हाल किती चाललंय डोळ्यानं तुम्ही बघताय माझ्या. पाऊस असला चिटी चिटी लेकरू तिथं बसलंय, मी इकडं आटपाडीला लेकराला न्यायला सुद्धा कोण नाही. आणि ती लय लाजाळ आहे हो. हाटीलवाली मस्त आपली फॅन आहे ती, सगळी जोडीदार आहे ती. गेरे गेरे आपण म्हणायचे ती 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 जोडीदार म्हणलंय खायचं असलं काय तर, पण ती लेकरू हाय लाजाळो, खात नाही नग म्हणतं.
झालं बघा आता टेन्शन. पूनमला माहित पण नाही बरं का. पूनमला मी आलतो चटणी जमा करायला, खरं खरं चटणी जमा करायला आलतो, पण डोक्यात आलं माझ्या गाडी सर्व्हिसिंग करायला पैसे ठेवलं होतं. म्हणलं राहू दे, पाऊसच उघडं ना हो. मग म्हणलं गाडी 2 रोजांका सर्व्हिस होईल, नाही तर घ्या येतील कोणा कोण तर म्हणलं तात्पुरतं. 6700 रुपये गेलं बघा. सिंगल टाकीच घेतला सध्या, डबल टाकी करायला पुन्हा करू म्हणलं, तात्पुरतं आपलं सिंगल टाकीच म्हणलं. पैसे नाहीत हो, 7-8 हजार होतं त्यातलं, डबल टाकीला 10,000 रुपये लागते आता. मग तुम्हाला सांगतो 6700चा सिंगल टाकी घेतलं. ते दादा म्हणलं डबल टाकी तुम्हाला कधी पण या माझ्यापाशी एनी टाईम, वरचं पैसे आलं का तुम्ही डबल टाकी काय नाही, 1 रुपया सुद्धा एक्स्ट्रा घेत नाही, काय नाही. वरचं जेवढं जाते तेवढं द्या आणि डबल टाकी आणून देतो, काय टेन्शन नाही म्हटलं. मग म्हणलं असू द्या, आता तात्पुरता आपल्याला गरज आहे, मग सिंगल टाकीच घेतली. इंडियन गॅस आहे बघा. सगळ्यांना वाटतं निलेश भाऊ स्वार्थी आहे. अरे नाही बाबा नो, स्वार्थी नाही मी. भावाभावात असल्यानंतर घर चालवायला लय लागते, पण त्याला ते कळलं नाही गड्याला. असू द्या, वेळ आल्यानं त्याला पश्चाताप होईल. जाऊ द्या, किती जरी बोललं तसल्या माणसासनी काय उपयोग नसतो या. आपल्याला त्या दादानं बघा सहकार्य केलं चांगलं, एक नंबर सहकार्य केलं, एक नंबर सहकार्य केलं बघा त्या दादानं आपल्याला. हाय देव माणसं समाजात लय चांगली आहेत, काय काय सहकार्य आपलं कटाकट जोडलं का लगेच दिलं, जाऊ म्हणलं टेन्शन नाही. आता जाऊन स्वयंपाक करायचा आहे पूनमला, जाऊन बघा मग. आजी होती तेव्हा लय मदत होती, लय म्हणजे अफाट, आजीची लय अफाट मदत होती. तर आजी गेल्यापासून पूनमला पण लय लोड पडायला लागलाय, लसूण सोलायला, कांदा सोलायला, तरी पोरी सोलून देते आदनं मधनं. झाले का अजून 5-6 वर्ष, एकदा पोरी हाताखाली आल्या का पुन्हा नाही काय टेन्शन, पूनमला पण पुन्हा लय लोड पडत नाही. आई असती तर तुम्हाला सांगतो लय पूनमला मदत झाली असती, पण आईच्या माघारी लय ह्यांना सांभाळलं हो. वाईट या गोष्टीचं वाटतंय, यांना आधार दिला, ज्या माणसाला आधार दिला त्याच माणसाने आपल्याला हाकलून काढलं, अशी कंडिशन झाली. आपण लय पुढचं प्लॅनिंग नाही केलं तर सगळं प्लॅनिंग आपलं स्वप्न भंग झाले. जाऊ द्या, चला जातो मी पिन, भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.